आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कर्नाटकमधील एक्सलंट अॅवार्डमध्ये कर्मयोगी आबासाहेबचे दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांना बेस्ट डायरेक्टर पुरस्कार. कर्नाटकमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कर्नाटक एक्सलंट अवॉर्ड 2025 या भव्य पुरस्कार सोहळ्यात मराठी चित्रपट कर्मयोगी आबासाहेब या प्रेरणादायी चित्रपटासाठी दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांना बेस्ट डायरेक्टर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार बेंगलोर इथं पार पडलेल्या सोहळ्यात अनेक नामवंत कलाकार आणि मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटानं ग्रामीण भागातील संघर्षमय जीवन, सामाजिक चळवळ आणि नेतृत्वाचा प्रेरणादायी प्रवास मोठ्या प्रभावीपणे मांडलाय. या दिग्दर्शनाच्या सशक्ततेमुळेच अल्ताफ शेख यांना महामानाचा पुरस्कार मिळाला. पुरस्कार स्वीकारताना अल्ताफ शेख यांनी सांगितले, हा सन्मान केवळ माझा नाही तर माझ्या संपूर्ण टीमचा आहे. कर्मयोगी आबासाहेबमधून मी एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्याचा आनंद आहे. मराठी चित्रपटसृष्टीसाठी हा एक अभिमानाचा क्षण ठरला असून राज्याबाहेर देखील मराठी सिनेमा आणि दिग्दर्शकांची दखल घेतली जात असल्याचं हे उदाहरण ठरलंय.